रक्ते असते, याच्या माध्यमातून गावामध्ये नव्हे तर परिसरात डेंग्यू, ताप, थंडी, खोकला याचे आजार पसरत चाललेले आहेत. ते इथल्या इथून पुढच्या काळात ते पांगू नये, त्याच्यामुळे अगोदरच आपण दक्षता या शिबिराच्या माध्यमातून घेत आहोत. यामध्ये शिबिरात महिलांचे आजार असतील, थंडी, ताप, खोकला असे छोटे मोठे सर्व आजार या शिबिरामध्ये आपण मोफत तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून तपासणी करून गोळ्या औषधही या ठिकाणी मोफत दिले जात आहे. याचा सर्व ग्रामस्थांनी तुम्ही फायदा घ्या आणि बाहेर गेल्यानंतर तुमच्या दुसऱ्यांना पण सांगा. आणि या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे नगर तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यात नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर ज्यांनी नेत्र चळवळ उभी केली असे समाजसेवक जालिंदर बोर्डे या या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यांचंही आपल्या ग्रामस्थांच्या वतीने टाळ्या वाजवण्या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तसेच आरोग्य सेवका मॅडम, डॉक्टर मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहे. आणि दुसरं अण्णाभाऊ साठे जयंती आणि टिळकांची पुण्यतिथी या निमित्ताने आपण या ठिकाणी छोट्याशा साजरी करत आहोत.
शिबिराचे आयोजन केले.
म्हणजे असे दोन तीन योग आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आपल्या गावचे उपसरपंच कोन्हे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि या ठिकाणी सर्वच डॉक्टर असो, त्यांचा स्टाफ असो, सर्वांनी या ठिकाणी शिबिराला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वांसाठी शब्द सुमनांनी आणि टाळीच्या गजरात सर्वांनी स्वागत करू.